गौण खनिज तस्करांना chikhli तहसीलदारांचा दणका. तहसीलदारांनी विविध प्रकरणात ठोठावला तब्बल 4.13 कोटींचा दंड. chikhli तालुक्यातील गौण खनिज तस्करांना चाप लावण्याचे काम तहसीलदार संतोष काकडे यांनी जोरदारपणे सुरू केले असून आठवडाभरात त्यांनी अवैधरित्या गौण खनिज उत्खननाच्या वेगवेगळ्या प्रकरणात संबंधितांवर तब्बल 4,13,40,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. त्यांच्या या कारवाईमुळे अवैधरित्या गौण खनिजाचे उत्खनन करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. chikhli तालुक्यातील मौजे भोकर येथील सरकारी ई क्लास गट नंबर 179 मध्ये जवळपास 1000 ब्रास मुरूम उत्खनन केल्याचे आढळून आले होते. तर सदरचे उत्खनन सुपरवायझर रानोबा सखाराम जाधव यांनी केल्याचे चौकशीत समजले. तर उत्खनन केलेल्या मुरुमापैकी अंदाजे 300 ते 350 ब्रास मुरूम वाहतूक केल्याचे प्रशासनास निदर्शनास आले होते. या प्रकरणात SRL construction private limited, Adarsh Nagar, Chikhli road, Jafrabad, जिल्हा जालना यांनी अवैधरित्या 850 ब्रास मुरूम अवैधरित्या उत्खनन केल्याने त्यांच्यावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार 1,32,07,000 रुपये असा दंड आकारण्यात आला आहे.